कुंभारी येथे चारचाकी वाहनाच्या धडकेतील जखमी 67 वर्षीय वृद्धाचा उपचारापूर्वीच मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारी येथे भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने धडक दिल्याने पापण्णा सिद्धाराम रेड्डी, वयवर्ष 67, राहणार हरेराम कृष्णनगर, MIDC Solapur या वृद्धाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास ते अक्कलकोटहून सोलापूरकडे रस्त्याने येत असताना दक्षिण तालुक्यातील कुंभारी गावच्या शिवारात त्यांना चारचाकी वाहन, त्याचा क्रमांक MH 13 DE 4805 ने जोरात धडक दिली. या धडकेत ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक RD बनकर यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.